शुभविवाह या मालिकेच्या 13 जूनच्या भागामध्ये पौर्णिमा किचनमध्ये येते आणि आता भूमीचे कान भरायला लागते. पहिल्यांदा पौर्णिमा भूमीला योग्य त्या दिशेने मार्गदर्शन करत असते. पौर्णिमा सांगत असते, बघ ना, म्हणजे त्या माझ्याच आई आहेत, पण तरीसुद्धा आकाशने स्वतः या कंपनीमध्ये प्रयत्न केले पाहिजेत. तो सारखं त्या वेदांगीच्या पुढे मागे करतोय, तुला कळतंय का भूमिताई? या सगळ्यामध्ये ऑफिसमधली त्याची जी पत आहे ना ती कमी होते. हा म्हणजे आई काम घेत असतील नीट सांभाळून, पण तरीसुद्धा आकाशने काम करणं आणि आईने काम करणं याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे असं मला वाटतं. आकाशने या सगळ्यामध्ये जातीने लक्ष द्यायला पाहिजे आणि सगळ्यामध्ये जातीने लक्ष देऊन त्याने या सगळा कारभार आपल्या हातात घ्यावा असं मला वाटतंय. आणि त्या संदर्भात मला असं वाटतंय तू मैत्रीण म्हणून त्यांची कान उघडणी करशील ना तर बरं आहे. म्हणजे आडून बिडून काही बोलत बसू नकोस हा, त्यांना स्पष्टचपणे जाब विचार. या सगळ्यामध्ये तुम्ही चुकताय हे तू स्पष्टपणे सांग आणि सगळा कारभार आपल्या स्वतःच्या हातामध्ये घ्या हे पण त्यांना पटवून दे, असं म्हणत पौर्णिमा भूमीचे कान भरत असते. भूमीला सुद्धा या सगळ्यामध्ये कुठेतरी तथ्य वाटतं की आत्या हे सगळं चुकीचं करतायत, याच्यावरती भूमीला पण कुठेतरी विश्वास बसायला लागलेला असतो. आता मात्र पौर्णिमाने कान भरल्यावरती भूमी या विषयावरती आकाशसोबत बोलण्याचं ठरवते सुद्धा. पौर्णिमा आपलं काम करून निघून जाते आणि भूमी विचारच करत बसते. भूमी विचार करत असताना तिला भानुशालींचा कॉल येतो. भानुशाली तिला म्हणतात, कसं आहे ना, आज ना तुमच्या बाबांसोबत तुमचं बोलणं झालं पाहिजे, म्हणजे तुम्ही बाबांना माझ्याबद्दल सांगा, त्यांचं काय मत आहे ते घ्या. कसं आहे ना, आज ना 6:30 वाजेपर्यंत तुम्ही बाबांशी बोलून घ्या. त्यांचं सुद्धा हेच म्हणणं आहे की तुम्ही माझ्याशी लग्न करावं, मी त्यांच्याशी बोललोय, पण तरी सुद्धा त्यांना तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे, तुम्ही बोलून घ्या. यावरती भूमी म्हणते, ठीक आहे, मी बोलून घेईन त्यांच्याशी, मी आत्ताच बाबांना फोन करते. भानुशाली म्हणतात, आत्ता फोन करू नका, आत्ता ना काहीतरी त्यांच्या शाळेमध्ये महत्त्वाचं काम आहे असं ते मला म्हणालेत, ते 6:30 वाजता फ्री होतील तेव्हा तुम्ही कॉल करा. असं म्हटल्यावरती भानुशाली आता मात्र भूमीला पुढे काही बोलणार तर भूमी बोलता बोलता फोन कटच करून टाकते. त्यावरती भानुशाली विचार करतात, अरे बापरे, म्हणजे आता मी फोन ठेवते किंवा मला फोन ठेवायचा आहे किंवा बाय गुड बाय हे काहीही न बोलता इतक्या तोऱ्यामध्ये भूमी फोन ठेवून पण दिला. ठीक आहे ठीक आहे, आत्ता तुझा काय तोरा आहे तो तोरा मिरवून घे, पण एक दिवस तरी तुला माझं म्हणणं ऐकावंच लागेल आणि तो एक दिवस आता लवकरच येणार आहे, असं म्हणत भानुशाली फोन ठेवतात आणि आता इकडे ताबडतोब नीलांबरीला कॉल करतात. नीलांबरीला कॉल करून भानुशाली सांगतात, हे बघा, माझं काम मी अचूक केलेलं आहे, आता तुमचं काम करण्याची तुमची वेळ आलेली आहे. म्हणजे आता भूमी तिच्या बाबांना कॉल करेल. तो कॉल कसा मॅनेज करायचा, बाबांनी तिला कसं सांगायचं आहे की माझ्यासोबत लग्न कर, हे सगळं तुम्ही बघायचं आहे. आत्तापर्यंतचं सगळं मी मॅनेज केलेलं आहे, आता तुमची बारी, असं म्हणत निलांबरीला फोन करून आता पुढे काय करायचं ते तुम्ही सांभाळा आणि फोन भानुशाली ठेवतात. भानुशाली फोन ठेवतात तोपर्यंत इकडे आता महाजनांच्या घरामध्ये साडेवाला आलेला असतो आणि सगळेजण साडी खरेदी करत असतात. पौर्णिमा सांगत असते, इतक्या साड्या छान छान आहेत की मला तर वाटते खूप साऱ्या साड्या घ्याव्या. यावरती आजी म्हणते, मग बोल तुझ्या सासूला आणि घे तुला हव्यात तेवढ्या साड्या. यावरती रागिणी म्हणते, हो ग हो, तुला हव्यात तेवढ्या साड्या घे, पण आत्ता एकच घे बरं का, कारण आता वेदांगीचा साखरपुडा आहे ना, मग वेदांगीसाठी आपल्याला खरेदी करायला पाहिजे. आणि आता रागिणी वेदांगीला सांगते, हे बघ, इतर लोकांसाठी हा साखरपुडा खोटा असला तरी तुझ्यासाठी हा साखरपुडा खरा आहे की नाही, त्यामुळे तुला हवे ती छानपैकी साडी तू घे, असं म्हणत आता मात्र इकडे रागिणी वेदांगीला साडी घेण्यासाठी सांगत असते. मानसी साडी सिलेक्ट करत असते. तोपर्यंत इकडे आता पौर्णिमाने घेतलेली साडी खूप महाग असते. मानसी म्हणते, अगं काय करतेस, इतकी महाग साडी घेण्याची काय गरज आहे? पौर्णिमा म्हणते, तू बिल भरणार आहेस का माझं? मानसी म्हणते, तसं नाही, लग्नामध्ये घेतलेल्या साड्या जशाच्या तशा पडलेल्या आहेत. यावरती पौर्णिमा म्हणते, हो हो, आणि एक सोडून दोन लग्न झाली नाही का आपली? असं म्हटल्यावर ती आजी म्हणते, काय चाललंय तुझं? अगं भूमी घरात आहे, काय वेड्यासारखं बडबड बडबड करतेस? असं म्हणत आजी आता पौर्णिमा ला गप्प करते. तोपर्यंत भूमी येते आणि आजी म्हणते, अगं भूमी तू सुद्धा घे ना काहीतरी खरेदी कर ना. यावरती भूमी म्हणते, नको मला कशाला, असं म्हणत असताना इकडे आता वेदांगी एक एक साड्या सिलेक्ट करत असते आणि भूमीला आजीने काही साड्या खरेदी करायला सांगितलेल्या असतात. मी तुझं काही ऐकणार नाही, तुला एक तरी साडी घ्यायलाच पाहिजे, असं म्हणत आजी भूमीला वेगवेगळ्या साड्या दाखवते. त्यातली एक अशी छानपैकी अबोली गुलाबीसर रंगाची साडी भूमीला जरा भावते आणि ती साडी ती हातात घेते आणि त्याच वेळेला वेदांगीला तीच साडी हवी असते. लगेचच वेदांगी, किती छान साडी आहे, म्हणजे खूप सुंदर साडी आहे, म्हणजे मी घेतली तर चालेल ना, की तुलाच ही साडी पाहिजे भूमी, असं म्हणते. भूमी म्हणते, नाही नाही, अगं आजचा दिवस तुझा खरेदी करायचा आहे ना, मग मला कशाला साडी, तुला आवडली असेल तर तू घे ती साडी, असं म्हणत मोठ्या मनाने भूमी आता ती साडी वेदांगीला देते. ॲक्च्युली भूमीला ही साडी आवडले हे आकाशच्या लक्षात येतं, पण ही वेदूनी घेतलेली साडी भूमीची कशी परत मिळवायची म्हणून आकाश म्हणतो, वेदू बघू ती साडी कशी आहे. यावरती वेदांगी म्हणते, बघ ना आकाश कशी वाटते मला ही साडी. यावरती आकाश म्हणतो, ठीक आहे साडी, तुला आवडले ना? वेदांगी म्हणते हो. आकाश म्हणतो घे मग, पण माझा काही हा फेवरेट कलर नाही आहे बरं का, माझा हा फेवरेट कलर नाही आहे, मला काही फार ही साडी आवडली नाही आहे. वेदांगी म्हणते अरे मग तुझ्यासाठी तर साडी घेते ना मी, तुझ्याच आवडीची, तुला जर हा कलर आवडत नसेल तर मी हा कलर कशाला घेऊ, नको नको मला नको हा कलर. असं म्हणत आता मात्र वेदांगी ती साडी परत देते आणि भूमीकडे ती पुन्हा साडी येते. भूमी विचार करते म्हणजे आकाशला हा कलर आवडत नाही म्हणून त्याने हा कलर मला दिलाय की मला हा कलर आवडतोय म्हणून ही साडी माझ्याकडे परत आले. नाही नाही, याला आवडत नाही म्हणूनच ह्याने मला दिली असेल, मला तर काही कळतच नाही हा असं का वागतोय. असं म्हणत भूमी आता ती साडी घेते आणि आकाश विचार करतो, भूमी तुझ्या आयुष्यामध्ये तुला ज्या गोष्टी आवडल्यात, ज्या गोष्टी तुला हव्यात त्या गोष्टी तुला मिळणारच, त्या गोष्टी मी तुझ्यापर्यंत मिळवून देणारच. असं म्हणत आता तो ती साडी भूमीकडे परत करतो. वेदांगी दुसरी साडी पाहायला लागते आणि आता आकाशच्या मनामधली इच्छा पूर्ण झालेली असते. भूमी ती साडी घेते आणि खूप खुश होते. आकाश प्रेमाने तिच्याकडे पाहत असतो. हे सगळं चालू असताना मात्र आता आकाशचं लक्ष भूमीकडे असतं. भूमीला पुन्हा एकदा आता भानुशालींचा मेसेज आलेला असतो की इतके इतके वाजले, तुम्हाला आता ताबडतोब बाबांना फोन करायचा आहे ना. आकाश हे पाहतो आणि काय चाललंय भूमीच्या मनामध्ये, नक्कीच भूमीच्या मनामध्ये काहीतरी चालू आहे, भूमी मला थांगपत्ता लागू देत नाही. मग भूमी विचार करते की भानुशालींनी मला आठवण करून दिलेली आहे की बाबांशी मला बोलायचं आहे, बाबा आत्ता घरी आले असतील असं म्हणत भूमी बाबांना कॉल करते. तोपर्यंत निलांबरी तो कॉल कट करते आणि तिला मेसेज टाकते की भूमी बाळा, अगं मी ना मुख्याध्यापकांच्या केबिनमध्ये आहे, मी बोलू शकत नाही, मी मेसेज करू शकतो, मला माहिती आहे तुला काय बोलायचं आहे ते, बोल ना, तू माझ्याशी बोलणार होतीस ना. यावरती भूमी आता मेसेज टाकते, बाबा म्हणजे ना भानुशालींनी मला लग्नाबद्दल विचारलेलं आहे, तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल. यावरती मग मात्र बाबा सांगतात, म्हणजे निलांबरीच सांगते, हे बघ भानुशाली खूप चांगला मुलगा आहे, त्याने आपल्यावरती खूप उपकार आहेत आणि तो तुला नक्की सुखात ठेवेल, मला सुद्धा जावई म्हणून भानुशाली पसंत आहे. असं म्हटल्यावरती आता मात्र निलांबरी विचार करते, चला म्हणजे हिच्यापर्यंत जे पोहोचवायचं होतं ते हिच्यापर्यंत पोहोचलेलं आहे. आता या सगळ्यामध्ये मला आता भूमीला हे सगळे मेसेज कट केले पाहिजेत. हे मेसेज ज्या वेळेला कट होतील त्याच वेळेला पुढचं सगळं सुरळीत होईल, नाहीतर मात्र हे मेसेज यांनी वाचले तर गडबड होईल. असं म्हणत निलांबरी मेसेज कट करते, भूमीपर्यंत जे मेसेज पोचवायचे ते पोचवते आणि आता फोन ठेवून देते. निलांबरीने अचूक डाव खेळलेला असतो, भूमीला ग्रीन सिग्नल दिलेला असतो, तो पण माधवरावांच्या इथून. भूमीला जरी माधवरावांनी ग्रीन सिग्नल दिलेला असतो तरी तिचं मन मात्र भानुशालींसोबत लग्न करायला मानतच नसतं आणि ती आपल्या आईच्या फोटोच्या इथे येते आणि आई ग मला या सगळ्यामध्ये नाही ना हे लग्न करावंसं वाटत आहे, म्हणजे मला भानुशालींचं लग्न करायचं नाहीये, पण मी कुणाची तरी वाट पाहते आहे का, असं म्हणत असताना आकाश म्हणतो, माझी वाट पाहतेस का तू? भूमी म्हणते हे ते भूमी गडबडते. आकाश म्हणतो, अगं तू आत्ता बोलत होतीस ना आईसोबत की मी वाट पाहते, कुणाची? माझी वाट पाहत होतीस का? यावरती भूमी आता गडबडते. आकाश म्हणतो, बोल ना, अगं कुणाची वाट पाहतेस? यावरती भूमी काहीच बोलत नाहीये. यावरती आकाश म्हणतो, खरं सांगायचं तर मी तुला आज बाहेर घेऊन जाण्यासाठी आलो आहे. भूमी म्हणते, बाहेर? कुठे बाहेर? आकाश म्हणतो, वेदांगीसाठी अंगठी सिलेक्ट करायची आहे ना, त्यासाठी तू चल माझ्यासोबत. यावरती भूमी म्हणते, वेदांगीसाठी घ्यायची आहे ना अंगठी, मग मी कशाला सोबत पाहिजे, तू वेदांगीला घेऊन जा ना. आकाश म्हणतो, मला तुझा चॉईस खूप आवडतो, मी म्हटलं ना, चल तू माझ्यासोबत. असं म्हणत तो भूमीला घेऊन आता मात्र ज्वेलरी शॉपमध्ये येतो आणि भूमीला अंगठी सिलेक्ट करायला सांगतो. यावरती भूमी म्हणते, आकाश खरं तर तुझी आणि वेदांगीची एंगेजमेंट आहे, तू ही अंगठी तिला घ्यायला आली होतीस तर तू मला का आलास? आकाश म्हणतो, मी तुला म्हटलं ना तुझी चॉईस अगदी क्लासिक असते म्हणून, त्यामुळे तू अंगठी सिलेक्ट कर. मग मात्र आता शॉपमध्ये भूमीचा नाईलाज होतो, अंगठी सिलेक्ट करण्यावाचून तिच्याकडे पर्याय उरत नाही. आता मात्र भूमी अंगठी सिलेक्ट करायला लागते. आकाश म्हणतो, बघ तुला कोणती आवडते. भूमी एक छानपैकी नाजूकशी क्लासी अंगठी काढते. त्यावरती आकाश म्हणतो, वा भूमी, म्हणूनच मी तुला आणलं, तुझा चॉईस इतका भारी आहे ना आणि इतका क्लासी आणि एलिगंट आहे ना, मला खूपच आवडला. भूमी म्हणते, चॉईस तर झालाय पण या अंगठीची साईज कशी कळणार? यावरती आकाश म्हणतो, तुझ्या बोटात घालून बघ. भूमी म्हणते, असं कसं, वेदांगीसाठी अंगठी घ्यायची आहे ना, मग ती माझ्या बोटामध्ये घालून आता कसं काय चालेल? आकाश म्हणतो, भूमी तुझ्या हातामध्ये घातलेली अंगठी यामुळे माझं भविष्य उज्ज्वल होणार आहे, त्यामुळे वेदांगीला अंगठी हो न हो ही अंगठी तुझ्या हातात गेली पाहिजे. आता हा असं असंबद्ध का बडबडतोय, हा असं का बोलतोय हे समजण्याच्या पलीकडे भूमी असते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती आकाशच्या प्रेमात असते, त्यामुळे फार काही विचार करण्याचा ती तसदी घेत नाही आणि ताबडतोब ती अंगठी घालून घेते. आकाश भूमीच्या बोटामध्ये छानपैकी अंगठी घालतो आणि आता अंगठी घातल्यावरती दुकानातली बाकीची लोक फुलांचा सडा दोघांच्या अंगावरती करतात आणि आता तुमच्या आयुष्यातला हा क्षण तुम्ही छानपैकी एन्जॉय करा असं म्हणत बाऊलभर आता जिलेबी आणून दोघांना तो आनंदाचा क्षण सेलिब्रेट करण्यासाठी देतात. यावरती भूमी म्हणते, आकाश तू सांग ना यांना, यांचा गैरसमज झालाय. आकाश म्हणतो, तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, म्हणजे ही माझी होणारी बायको नाहीये, माझ्या होणाऱ्या बायकोसाठी अंगठी घेण्यासाठी ही फक्त माझ्या सोबत आलेली आहे. यावरती मग मात्र आकाश म्हणतो, हा पण तुम्ही इतके एफर्ट्स घेऊन ही जिलेबी आणलेत ना, ही जिलेबी मात्र आता आम्ही एकमेकांना भरवणार आहोत. यावरती भूमी म्हणते, आकाश काय बोलतोयस तू? आकाश म्हणतो, हे बघ भूमी, एक मित्र दुसऱ्या मित्राला जिलेबी तर नक्कीच भरवू शकतो ना, तसंच मी तुला जिलेबी भरवणार आहे. असं म्हणत आकाश आता भूमीला जिलेबी भरवायला लागतो आणि आता दुकानदाराला इशारा करतो.
जी मी जी आता इकडे भूमी जिलेबी खाते. भूमी जिलेबी खाते आणि त्यानंतर ज्या वेळेला भूमी घरी येते तेव्हा आता वेदांगी दारातच त्यांना अडवते आणि बघू कोणती अंगठी आणलीस असं म्हणत आकाशला अंगठी दाखवायला सांगते. जी भूमीच्या हातामध्ये अंगठी असते ती न दाखवता आकाशने वेदांगीसाठी वेगळीच अंगठी घेतलेली असते. वेदांगी म्हणते, नक्की तू माझ्यासाठी हीच अंगठी सिलेक्ट केली होतीस? आकाश म्हणतो, हो, मी तुझ्यासाठी हीच अंगठी सिलेक्ट केली होती. यावरती वेदांगी म्हणते, नाही नाही, ही हिच्या हातातली अंगठी आहे ना, ही माझ्यासाठी सिलेक्ट केलीस ना, आत्ताच्या आत्ता हीच अंगठी मला पाहिजे असं म्हणत भूमीच्या हातामधून आतताईपणा करत ती अंगठी काढून घेते आणि आपलं खरं रूप आकाशच्या समोर आणते. आकाशला नालायक वेदांगीचं खरं रूप समोर आलेलं असतं आणि तो ओरडतो, काय करतेस तू वेदांगी? भूमीला हर्ट होतोय, आजीला पण धक्का बसतो, ही वेदांगी अशी का करते? वेदांगीचं कपटी कारस्थान आकाश, आजी आणि सगळ्यांच्या समोर आलेलं आहे. वेदांगीचा डाव पूर्णपणे फसलेला आहे.